नमस्ते आणि स्वागत मित्रांनो, तो स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता रेडी वगैरे झाले समजा, व्हाईट शर्ट लिहून चला निघूया आता दररोजच्या सारखं कॉलेजला, लेक्चर वगैरे करू. टाकू दे ब्लॅक नंबर टाकू द्या, व्हाईट प्लेट टाकू दे. तर लेक्चर झालेले सर्व, तर आता लेक्चर तर झाले, तर थोडं वगैरे फिरून निघूया घरी. बोर व्हायला लागले अहो. इथं लय ऍक्सिडेंट होते बाहेर. आता मस्तपैकी घरी आलो, जेवण घेतो. आता लय भूक लागली, आज थोडंसं लेट झाले. विकीची नंबर प्लेट टाकायची होती, ती बी जुनीच टाकल्या, यूज केलेली. त्याला बी का नाही विचारायचं विचारायचं, एकला टाकला, एकलाच बुक करायला गेला काय देऊन बसले जुनीच नंबर प्लेट. आता मस्तपैकी जेवण करून घेतो, डोकं दुखायला लागलं आता. तर आता मी जेवण वगैरे जेवण करून घेतलं मस्तपैकी आणि गाढ झोप घेतली. सकाळी सकाळी कॉलेजला जायचं म्हणलं की थोडं लवकर उठायला लागले, सहा वाजता, साडे साडेसहा वाजता. सवय लागली होती दहा वाजता झोपायची, त्याच्यामुळं आता कॉलेजून आलो, जेवण केलं, मस्त झोपलो दोन तास. आता मस्तपैकी पाणी भरून घेतो, थोडं पाणी भरायचं राहिले समजा, आई आल्यास कोणा कोण राहिलं असलं तर घेऊन घेऊन मस्तपैकी झोप लागली. कॉलेजून आले, झोपायची मजाच आहे. आता पाणी भरण्यासाठी बाहेर गेलो, नळ चालू केला,
इसका मुच्छ हो गया.
मुच्छे वाले पाणीच नाही नळाला.
आता बाई आल्यास घरी आल्या आल्या शिवाय देणार जगाला.
आधीच काय
दिवसभर काही झोप घेतली का म्हणून?
हा झोपच घेतली आता बघ, माझ्या आधीच डोकं दुखू लागलं हे गरजेमुळे.
हा. दुखत आहे दुखत.
गपे
काम करायचं म्हणलं की डोकं दुखतंय, आणखी काय काय होत आहे.
होय का, हे मी पहिली बार काम करावलं का?
होय तर डीजे आला, डीजे आला इथं.
हा आता तिच्यामुळे डोकं दुखायला लागले आता. सोसायटीत नाव आला इकडून पलीकडच्या.
हे पागल झालेलं आहे आता, काय पण करायला लागलं.
डँग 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 डँग. लाच वाटाले चढली आता डोक्यात उतराले मग. रेडी रेडी कर आता तू एक, चल. कुठं आहे ना navardev?
इथले आणि पुण्यातले लग्न लय डिफरन्स आहे. आता आमच्या गावाकडे आहे ना, असं निघालं ना नवरदेव कुठं तर घोड्यावर वगैरे बसून जातो सरसर इथं. पण इथं चलत चलत जाणार तो मंदिरापासून वगैरे आणि तिथं जाऊन पाया पडणार. आमच्या तिकडं घोड्यावर जाणार आहे की आता कशी प्रथा आहे हे समजतच नाही राव. असा डीजे लावूनच राहतो, हे असं वाजविणार. नवरदेव कसला मोठा आहे. तर तो नवरदेव गेला आता समजा तिकडे जवळपास सणसवाडीच्या चौकात चौकात पाणी भरून घेतलं, पाणी आलं त्या समजा. हा, थोडं झेंडू लावला डोक्यात होतं तिथं म्हणून. ए नाचायचं मन करत होतं थोडक्यात नाचलं बी. आ.
चाहिए vlog मैं नहीं दिखना चाहिए.
हा? हा तुझ्या वाढ. तर आता जेवण वगैरे करून घेतलं समजा संध्याकाळचं आणि आता मस्तपैकी जेवतो. आता ते पहिले सगळं आता इथं दुखायला लागले, थोडं औषध पिऊन घेतो मी आता आणि झोपी जातो आता. तर आज vlog इथंच असतो. vlog आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलंच असेल तो काही विषय नाही.